श्लोक सोळावा. ज्ञानेन तु तज्ज्ञाने येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ज्ञानं प्रकाशयति तत्परम. अर्थ, ज्यांचे ते अज्ञान आत्मज्ञानाने नष्ट झाले त्यांचे ज्ञान सूर्याप्रमाणे त्या परमश्रेष्ठ तत्वाला प्रकाशित करते. विवरण. मागील श्लोकात परमेश्वर कोणालाही सुख देत नाही किंवा दुःखही देत नाही, ते प्रत्येकाचे कर्माप्रमाणे ज्याला त्यालाच प्राप्त होते. मात्र अज्ञानी माणसे त्याचे कर्तृत्व परमेश्वराचे आहे असेच समजतात, असे भगवंताने अर्जुनाला सांगितले होते. या श्लोकात ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याचे समोर परमात्म्याचा प्रकाश सूर्यासारखा व्यक्त होतो, त्याला त्याचा अनुभव येतो असे भगवंत सांगत आहेत. ते परमतत्व म्हणजेच प्रभू किंवा विभू होय. हे तत्व अव्यक्त असते, ते सामान्य माणसाला आकलन होत नाही आणि अज्ञानात गुरफटलेल्या माणसाला तर ते कळणारही नाही. आजच्या विज्ञान युगातील शास्त्रज्ञांनाही ते कळत नाही किंवा कळलेले नाही. पण विश्वामागे एक कार्यशक्ती कार्यरत आहे, ती अव्यक्त आहे असे सुज्ञ शास्त्रज्ञ मात्र मान्य करतात. ज्ञान प्राप्त होताच अज्ञान नष्ट होते. मनुष्य ज्या शास्त्राचे ज्ञान प्राप्त करतो त्यासंबंधी त्याचे अज्ञान दूर होते आणि हे तत्व प्रत्येक व्यावहारिक विद्येत किंवा गोष्टीत खरेच आहे. पण येथे ज्ञान शब्द परमात्म विषयक ज्ञानाचा द्योतक आहे. मोक्षविषयक बुद्धीला ज्ञान असे म्हणतात. ज्यावेळी अज्ञान खऱ्या अर्थाने नष्ट होते तेव्हाच ते परमतत्व आपल्याला समजते. अर्थातच अज्ञान हे आपोआप नष्ट होत नाही, जे ते ज्याचे त्याने नाहीसे करावे लागते. ते कोणी कोणाला देऊ शकत नाही. अगदी एखादा गुरुसुद्धा ते आपल्याला देत नाही, कारण ज्ञान मिळवावेच लागते. त्यासाठी अभ्यास सतत म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठाच करावी लागते. ज्ञान मिळाले की ते ज्ञानच त्या परमतत्वाला प्रकाशमान करते. प्रकाश म्हणजे प्र अधिक काश, प्र म्हणजे प्रकर्षाने आणि काश म्हणजे व्यक्त होणे. सूर्य जसा ही सृष्टी आपल्या प्रकाशाने व्यक्त करतो तसेच ज्ञान त्या परम अव्यक्त तत्वाला व्यक्त करते. ज्ञानामुळेच ते परमतत्व ज्याचे त्यालाच कळते, कारण ते ज्ञान आहे ते अनुभवजन्य आहे आणि अनुभव हा नेहमी ज्याचा त्यांनीच घ्यावा लागतो. अगदी एक छोटंसं उदाहरण देते गमतीचं, की आपल्याला लहान मुलाला आपण सांगतो की ते हा ये हां, तिथे जाऊ नको.
पण त्या मुलाला ते काही हाय म्हणजे काय ते कळत नाही. तर कुठेतरी उदबत्ती ठेवलेली असते किंवा देवापुढे निरांजन लावलेलं असतं आणि ते मूल अगदी त्या प्रकाशाकडे असं आकर्षित होतं आणि ते त्याला हात लावून कधीतरी बघतच बघतं आणि त्या उदबत्तीचा जर चटका त्या मुलाला हाताला बसला तर तो हात मागे घेतो आणि परतच्या वेळी ते हाय त्याला हात लावू नको असं आईने सांगितल्यावर त्या मुलाला नक्की कळतं की हाय म्हणजे काय आहे ते. तर असं हे जे ज्ञान आहे किंवा ह्या ज्ञानाचा जो अनुभव आहे तो ज्याचा त्यांनीच घ्यायचा असतो आणि तेव्हाच त्याला ते काय आहे ते नक्की कळतं. असे आत्मज्ञान प्राप्त झाले की मग मी कोण आहे ते कळते. मी म्हणजे माझा देह नाही. देह, इंद्रिय, मन, बुद्धी म्हणजे मी नाही. खरा मी या सर्वांपलीकडे आहे आणि तो म्हणजेच आत्मा आहे, तोच परमात्मा आहे. हा सूक्ष्मच हा सूक्ष्म व बीजरूप आहे. तो सर्वत्र भरून राहिलेला आहे. एरवी अव्यक्त भासणारे हे तत्व ज्ञान होताच व्यक्त होते, सूर्याप्रमाणे प्रकाशित होते. मात्र अज्ञानाचा नाश विवेकांचे साह्याने पण ज्ञानानेच होतो. आणि अशा ज्ञानी माणसाला एकदा का त्या परमपदाचे दर्शन झाले की त्याची वृत्ती तेथेच तल्लीन होते, असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आणि आपण इथे थांबूया.